सतराशे कामगार कुटुंबांना प्रत्येकी वीस हजारांची भांडी वाटप टप्प्याटप्प्यानं, कामगार कार्ड नोंदणीनंतर अधिकाधिक लाभ देणार, मंत्री नामदार भरत गोगावले यांची माहिती. महायुतीतील भाजप व शिवसेना पक्षांचीच उपस्थिती, राष्ट्रवादी काँग्रेस अलिप्त. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ओळखपत्र नोंदणी झालेल्या सतराशे कामगार कुटुंबांना प्रत्येकी वीस हजार रुपयांची मोफत भांडी दरवेळी पाचशे कुटुंबांप्रमाणे देण्यात येणार आहेत आणि कामगार कार्ड व आयुष्यमान कार्ड तसेच अनेक योजनांच्या पात्र लाभार्थ्यांची नोंदणी केल्यानंतर अधिकाधिक लाभ देणार, अशी ग्वाही राज्याच्या रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारजमीन खात्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी दिली आहे. पोलादपूर येथील कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ओळखपत्र नोंदणी झालेल्या पाचशे कामगारांना प्रत्येकी वीस हजार रुपयांची पन्नास प्रकारच्या भांडी वाटप करण्याच्या कार्यक्रमप्रसंगी नामदार गोगावले बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक लक्ष्मण मोरे, संजय मोदी, कृष्णा नरे, महिला तालुका संघटिका सुवर्णा कदम, नगराध्यक्ष शिल्पा दरेकर, नगरसेविका अस्मिता पवार, स्नेहल मेहता, भाजप मंडल अध्यक्ष वैभव चांदे, सतीश शिंदे, राजेश डांगे, अनिल भिलारे, दत्ता मोरे तळेकर, उद्योजक रामदास कळंबे, राजू रिंगे तसेच अनेक महिला पुरुष शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून भांडी वाटपाच्या कार्यक्रमाप्रसंगी महायुतीतील भाजप व शिवसेना पक्षांचीच उपस्थिती प्रकर्षानं दिसून येत असताना तिसरा प्रमुख घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी अलिप्त राहिल्याचं जाणवलं. याप्रसंगी जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांनी राज्याचे मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांना चौथ्या वेळी निवडून आणणाऱ्या जनतेला शासनाच्या योजनांचे अधिकाधिक लाभ मिळण्यासाठी शिवसेना आणि भाजपच्या माध्यमातून प्रयत्न सुरू असून सुमारे पस्तीसहून अधिक योजनांची माहिती देत आता मतदारापर्यंत कोणत्या ना कोणत्या माध्यमातून शासनाची मदत पोहोचवण्याचा प्रयत्न कार्यकर्ते करणार असल्याचं यावेळी सांगितलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका प्रमुख निलेश अहिर यांनी केलं, तर कार्यक्रमाची रूपरेषा लक्ष्मण मोरे यांनी मांडली आहे. याप्रसंगी प्रसाद साने यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं.
जो अनधिकृत बांधकाम कामगार होते त्यांना संघटित केला, त्याबद्दल संघटनेवर हा जे स कार्यक्रम घेतला त्याबद्दल तुमचं मत काय?
आज आम्ही महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आणि आमचे बांधकाम मंत्री फुंडकर साहेब यांच्या खात्यातून जे बांधकाम कामगार आहेत, <clears throat> जे ग्रामीण भागातले जे गोरगरीब लोक आहेत, त्यांना आज आम्ही हे भांडे वाटपाचा आणि साहित्य वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. एक सेट जवळजवळ वीस हजार रुपयाला मिळतो. <clears throat> आमचे काही कार्यकर्ते त्या घरोघरी जाऊन त्यांच्या नोंदी करून त्यांच्या ऑनलाईन अर्ज भरून त्यांचं आधार कार्ड असेल किंवा काय असेल त्या सगळ्याला आणि मग आमचे बाकी पदाधिकारी दोन्ही पक्षाचे हे करून आम्ही ते लोकांना लाभ देतोय. आणि आज पहिला टप्पा पोलादपूरचा पाचशे म-, मजुरांना दिलेला आहे. अ, पुढच्या आठवड्यात परत पाचशे असे पाचशे पाचशे करत आम्ही पोलादपूर तालुक्याला सर्वांना देणार.